जनतेचा रिस्पॉन्स तर मला भरपूर आहे, त्याच्यामुळंच मी त्यांच्यामुळेच उभी आहे आज. म्हणजे की माझं इथं म्हणजे बालपणापासून मी इथं आहे, म्हणजे लहानाची मोठी मी इथंच झालेली आहे. माझा सर्व परिवार पण आता इथंच आहे. आणि दुसरी गोष्ट तर इथं काय प्रॉब्लेम आहेत हे मला म्हणजे स्वतःला माहीत आहेत की इथं काय प्रॉब्लेम आहेत काय नाही, कारण आम्ही स्वतः तर त्याच्यातच आहेत. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न, शाळेचा प्रश्न किंवा आता मुलांचं खेळण्याचं नाही का ग्राउंड नाही आहे, मग वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी जागा नाही आहे कुठं, किंवा दवाखान्याचा नाही आहे, नाही का मोठा दवाखाना सरकारी तो नाही आहे. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठीच मी आज उभी आहे. म्हणजे मी एक सामान्य घरातली आहे, पण त्यांच्यासाठी मी उभी आहे.
काय नेमकं तुम्ही मतदारांच्या समोर जात असताना नेमकं तुमच्याकडे मतदार कुठल्या अपेक्षेने पाहतात?
खूप खूप चांगल्या अपेक्षेने बघतात की तुम्ही म्हणजे आज तुम्ही जर आम्ही म्हणजे त्यांचं म्हणणं की याच्या आधी आम्ही भरपूर लोकांना संधी दिली आहे, पण आता तुम्हाला द्यायची की तुमच्याकडनं अपेक्षा आहे की तुम्ही 100% आमचं जे बी काम आहे ते करसाल याची अपेक्षा आहे त्यांना.
जनतेने तुम्हाला निवडून द्यावं असं तुमच्याकडे काय बरं काम आहे तुमचं?
मी कामं केलेली आहेत, म्हणजे याच्या मागं म्हणजे कामं कशी केलीत की आता नगरसेवक त्यांच्यामार्फतच मी कामं करून घेतलीत की कुठं चेंबर तुंबलं ताई फोन करा, मग मी ते फोन करून त्यांच्याकडनं कामं म्हणजे त्यांनी पण केलीत की मी फोन केल्याच्या नंतर आले नाही असं नाही झालं. कचऱ्याची गाडी नाही आली ताई, मग फोन केला बोलून घेतलं. आज इथं कचऱ्यावाला झाडूवाला नाही आला ताई, ते पाणी नाही आलं आज नळाला, काय झालं, मग तो काय प्रश्न तो सोडवलेत. म्हणजे मी असे प्रश्न.
तुम्हाला वाटतंय का भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एवढं बलाढ्य असताना तुम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी मिळालेली, तुम्हाला त्यांच्या समोर काही आव्हाने वाटतात का?
आव्हाने तर भरपूर आहेत, पण त्यातून बी मला असं वाटतं की आमची जीत होणार आहे ह्याचे 100%. कारण की कशाच्या आधारे म्हणजे तेवढा पाठिंबा आहे.
कशाच्या आधारावर? कोणाचं पाठिंबा?
पाठिंबा आमचे आहेत ना इथं. आता मी काय म्हटलं की मी लहानाची मोठी इथं झाले म्हणजे हा भरपूर मोठा पाठिंबा आहे मला, की आता ज्या ज्या घरात आम्ही जातोय तिथनं आम्हाला भरपूर चांगला रिस्पॉन्स भेटतोय, खूप चांगला रिस्पॉन्स आहे की हा म्हणजे तुम्ही चांगला योग्य निर्णय घेतलाय, तुम्ही वंचित हे केलंय, हे असे म्हणजे चांगले सगळ्यांकडनं आम्हाला प्रश्न जे की जे आम्हाला अपेक्षित आहे ते भेटतात बाबा, त्यांचे बोलणं हे ते म्हणजे बरोबर.
काय मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मतदानाला एवढंच आव्हान करा की याच्या मागं तुम्ही भरपूर म्हणजे आता संधी दिली आहे सगळ्यांना, तर 2-2 3-3 वेळा त्यांचे झालेले आहेत आणि आम्ही पहिल्यांदाच आहे वंचितमधनं, आणि वंचित हा पक्ष पहिल्यांदा दापोडीतनं म्हणजे उमेदवार देत आहे, त्याच्यामुळं त्यांना मला वाटतं भरपूर रिस्पॉन्स भेटणार आहे आणि त्यांनी द्यावं पण, आणि एकदा आम्हाला जशी त्यांना संधी दिली तशी आम्हालाही द्यावी.
Thank you. काय द्यायचं ते करा, नंतर नाव सांगा.
अच्छा
जय भीम.
बोलू का? जय भीम. माझं नाव वंदना सुरेश मोहंडुळे. <clears throat> मी प्रभाग क्रमांक 30 ब मधनं ST उमेदवार आहे.